वाढवून देऊ भीक माझे.
काय सांगाल, शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. काल उपमुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. त्यांनी या ठिकाणी मात्र पाठ फिरवली, शेतकऱ्यांची भेट घेतलेली नाही.
नाही, मुळात त्यांना शेतकऱ्यांबद्दल आस्था किती आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. फक्त ही शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसणारी मदत आहे. आपण सर्वजण जाता, आता आपण ज्या शिवारात उभा आहे ते शेत शिवार आहे आणि अक्षरशः नदीनं प्रवाह बदलून या शेताची जागा घेतली. इतकी वाईट अवस्था की उभं पीक अक्षरशः जमिनीवर ध्वस्त झालं. पण हा एक उदाहरणादाखल नाही, संपूर्ण जिल्ह्यामध्ये जिथं जिथं नदीचा काठ आहे, जिथं जिथं म्हणून तिथं तिथं हे नुकसान झालं. आणि त्याचसोबत सकल भागामध्ये सुद्धा अतिवृष्टी प्रचंड प्रमाणात झाली. मग एवढं सगळं घडत असताना तुम्ही हेक्टरी किमान तीन चार हजार रुपये फक्त देऊन, टिकल्या देऊन, तेवढं तर त्यांना रोजगाराला पुरणार नाहीत ना. या शेतामध्ये आलेला गाळ आणि मलबा आणि खडी टाकायचं बाजूला म्हणलं तरी दहा हजार रुपये एकराला खर्च येणार आहे. ती अक्षरशः शेतकऱ्याची आबरू काढण्याचा प्रकार आहे आणि सरकार निर्लज्ज आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. अनास्था असलेलं शेतकऱ्यांवर कुठल्याही प्रकारची आस्था न ठेवणारा सरकार आणि राज्यकर्ते सत्तेवर आहेत, त्यामुळे हे सगळे प्रकार घडतात. तुम्हाला जर कल्पना असेल, उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना पहिल्या कॅबिनेटमध्ये कोणताही गाजावाजा न करता ऐनवेळी घोषणा केली, शेतकऱ्यांची कर्जमाफी केली. आज शेतकऱ्यांना उद्धवजी ठाकरे साहेबांची जाणीव प्रकर्षानं होती. त्याचं कारण या लोकांनी आता जो तांडव माजवला आणि या लोकांनी जी शेतकऱ्यांची चेष्टा लावली हे सगळं त्यामध्ये अधोरेखित होतंय.
काल अजित पवार पाहणीसाठी आले होते, त्यांनी एक वक्तव्य केलं की जो काम करतो त्याचीच मारता का, असं त्यांनी एक शेतकऱ्याशी बोलताना वक्तव्य केलेलं आहे.
नाही, हे वक्तव्य चुकीचं आहे. अजित पवार हे एक सुसंस्कृत राजकारणी म्हणून सगळेजण बघतात. भले त्यांनी पूर्वीच्या काळामध्ये काय केलं असेल धरणात बिरणात, त्याच्याबद्दल लोकांनी माफ केलं, जाऊ द्या. पण आता त्यांची करायचीच गरज नाही, एवढं पाणी आहे म्हणजे काय करायची गरज नव्हती. परंतु आता ते स्वतः जर मारता का असं जोडता का, हे आधीच शेतकऱ्यांना पावसानं मारलंय, झोपटलंय अक्षरशः, त्यांची पिकं वाहून गेलीत आणि तुम्ही त्याच्या शेतकऱ्याच्या जखमीवर थोडक्यात मीठ चोळता का, हा या निमित्तानं सवाल आहे. पण अजित पवार आणि एकनाथ शिंदेपेक्षा खरे विलन तर देवेंद्र फडणवीस आहेत. दिवसभर बाबा काल शेतकऱ्यांची पाहणी करत होता, पण बुटाला साधा चिखलाचा तुकडा लागला नाही. म्हणजे कशी पाहणी केली असेल तुम्ही विचार करा. आणि संध्याकाळ कुठे केली तर गोव्यात. म्हणजे ही एवढी शेतकऱ्यांबद्दल त्यांचं संवेदनशीलता आहे.